Niranjan Davkhare.
सभापती महोदय, मी मंत्री महोदयांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय सकारात्मक या इकडे उत्तर दिलं.
बघत होतो, पण हे उपस्थित नसलेल्या माणसाची लाईट चालू असल्यामुळे दुर्लक्ष झालं.
सभापती महोदय, प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या एस ओ पीची पूर्तता न केल्यामुळे कारवाई झालेली आहे, पण सभापती महोदय, ही कारवाई होत असताना खरं तर दिरंगाई किती झाली हे आपण लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे.
बघा ना, लाईट चालू आहे तिथे.
माननीय पालकमंत्री गणेश नाईक साहेबांनी ज्यावेळेस आदेश दिले त्याच्यानंतर ही कारवाई झाली आणि त्याच्यामध्ये सभापती महोदय, याच्या अगोदर ज्यावेळेस या संदर्भातली वारंवार तक्रारी केल्या जात होत्या त्यावेळेस जे एस हजारे म्हणून त्या तिकडे प्रादेशिक अधिकारी आहेत यांनी अशी भाषा वापरली की मला आत्ताच याच्यामध्ये मी आलो आहे, मला काय माहीत नाही, मी बघतो. हे जे खालच्या अधिकाऱ्यांकडनं दिरंगाई चालू आहे सभापती महोदय, याच्यामध्ये आपण शासन म्हणून कारवाई करणार का, हा माझा पहिला प्रश्न. सभापती महोदय, दुसरं उत्तरामध्ये जे याकडे लिहिलेलं आहे की आरोग्य केंद्र कुडूस कार्यक्षेत्रामध्ये हे सगळं येत असून इकडच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी उपचाराकरिता आलेले जे रुग्ण होते त्याच्यामधनं यांना त्या तिकडचे जे डॉक्टर आहेत त्यांनी असं सांगितलंय की या इंडस्ट्रीजमुळे हे झालं नाही, याच्यामुळे कुठेतरी खालचे अधिकारी पण या इकडचा हा जो आरोग्य केंद्रावरचे जे डॉक्टर असतील हे ज्या गोष्टी लपवत आहेत यांच्यावरही कारवाई शासन म्हणून आपण करणार का, हा माझा दुसरा प्रश्न सभापती महोदय.
मंत्री महोदय.
मी स्वतःच स्वतःहून माझ्या उत्तरात सांगितलं की माझी माहिती आहे की हे उद्योग बंद करूनही चालू आहे. ह्याचं तथ्य मला तपासावं लागेल आणि तपासण्यासाठी मला वेळ लागेल, त्यांच्यावर सडन इन्स्पेक्शन करावं लागेल, अचानक जाऊन धाड टाकावं लागेल, रा म्हणजे जर ते रात्री बेरात्री चालू करत असेल तर आम्हाला त्यांची लाईटचा पुरवठा बंद करावा लागेल. ह्या सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. पण अशा उद्योगांच्या लक्षवेधी आणि उद्योगांच्या प्रश्नांना जेव्हा मी उत्तर देते दोन्ही सभागृहात, तर दरवेळी असं सांगितलं जातं की एवढ्या लोकांचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे त्या जिल्ह्यात झालेल्या सर्व मृत्यूंचा आकडा हा या उद्योगाशी जोडणं हे टेक्निकली शक्य नाही, कारण कोणी मृत्यू कशा कशाने झाले याचं पृथक्करण करण्याची आवश्यकता आहे. किंवा आरोग्य तप आता या याच्यामध्ये प्रदूषण होतं तर ते प्रदूषण होत आहे तर त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल, बंद करण्यात, पण त्या प्रदूषणामुळेच तिथे होणारे सर्व रोग आहेत असं कोणताही डॉक्टर म्हणणार नाही. आणि आम्हालाही आम्ही जेव्हा विभागाला माहिती घेतली तर त्यांनी सांगितलं की हे त्याने त्याच्यामुळेच असं सांगता येणार नाही, हेच तथ्य आहे. कारण अनेक गोष्टी, कोणी धूम्रपान करतं, कोणाला काही व्यसनं असतात, त्यामुळे त्यांना काही आजार असतात, ह्या सगळ्या गोष्टीचं संकलन करून ती आकडेवारी दिलेली असते. त्यामुळे त्याला डायरेक्ट मला तसं म्हणता येणार नाही, दुसऱ्या विभागाच्या अधिकाऱ्यावर तसं कुठलंही तथ्य रेकॉर्डवर नसताना कारवाई करता येणार नाही. पण सन्माननीय निरंजनजी डावखरे यांनी सांगितलं त्याप्रमाणे जर कोणते अधिकारी त्या माझ्या पर्यावरण विभागाच्या याच्यामध्ये स म्हणजे टाळाटाळ करत असतील तर नक्कीच त्याची गंभीर दखल घेतली.